सांगा.
सुपडू नारायण कापडणीस.
सुपडू
नारायण कापडणीस.
नारायण कापडणीस.
सुपडू नारायण कापडणीस आज समाधानचे वडील आहेत आणि यांचं काय नाव?
संदीप.
संदीप सुपडू.
संदीपराव. संदीप आणि समाधान ही शेती करतायत आणि त्यांच्या वडिलांचा आपण अनुभव घेऊया. तर तुमचे मागच्या वर्षीचे अनुभव काय होते, ह्या वर्षीचे अनुभव बागेचे आणि मार्केटिंगचे काय आहेत?
मागच्या वर्षी सप्टेंबरच्या एक तारखेला हाच माल एक एकशे नऊ रुपये दिला, एकशे दहा रुपये दिला आणि तोच माल त्याच झाडावर दुसराच भार आहे जवळजवळ एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी पर्यंत मागतोय आज.
एकशे एकाहत्तर एकशे एक्क्याऐंशी पर्यंत मागतात, पण ते मागच्या वर्षापेक्षा तुम्हाला आता नक्कीच साठ सत्तर रुपयाची वाढ झालेली आहे.
हो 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 जास्त जास्त पंच्याहत्तर रुपये.
पण त्याच्यात आता तुम्ही दूध पोळलेलं आहे, ताक बी फुकून पिताय, मार्केटिंगचा अभ्यास करताय आणि मग जागेवरती, हा ठीक ना, जागेवरती की मार्केटिंग हा शोध चालू असताना समाधान माझ्यापर्यंत पोहोचले फोनच्या रूपानं.
बरोबर बरोबर. हो हा, ते दोघं करतात ते मार्केटिंग. हो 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 बरोबर बरोबर बरोबर.
माझा युट्यूब चॅनलवर नंबर आहे, बरेच जण मला कॉन्टॅक्ट करतात, मी अगदी प्रामाणिकपणे सल्ला देतोय.
बरोबर. हो, तो दोन पाच दिवसापासून तुमच्याशी संपर्क संपर्कात होत असतो.
जाग्यावर योग्य असेल तर नक्कीच जाग्यावर द्या, कारण जाग्यावर सुद्धा चांगले व्यापारी आहेत.
आहेत आहेत आहेत.
असं नाहीये की फक्त मार्केटलाच पैसा होतोय, पण माझा शेतकरी फसू नये ही भावना आहे.
हो बस, म्हणजे शेतकरी उगला पाहिजे, जगला पाहिजे.
शेतकरी जगला पाहिजे, कारण आज शेतकऱ्याला ह्याच्या अगोदर कसे दिवस नव्हते असे.
नाही नाही नाही, हा ही बारा वर्षात तिची जी हे म्हणतो ना आपण तपश्चर्या, ती तपश्चर्या.
तपश्चर्या ही तप एक तप एक झालं की तपश्चर्या अशी फलाला येते.
हो,
पुढं अजून दहा बारा वर्षांनी हा योग येईल का माहिती नाही, ते ओळखता येणार नाही.
ते ते नाही ओळखता येणार, ते नाही ओळख.
म्हणून मी पण सांगतो की न भूतो न भविष्यती, हे वर्ष पुन्हा आपल्या हाताला आहे का मला माहित नाही, पण आपण फसू नका.
हो बरोबर बरोबर. जे आहे त्याच्यात समाधान घ्या आणि जो माल आहे त्याचा यूज करा.
बर, हा यूज करा आणि समाधान घेताना त्या मार्केटिंगला फसू नका.
बरोबर
आज तुम्ही मला माहित नाही आता ह्या भागात बिबट्या आहे का?
आहे.
आहे.
हो आहे, त्याच्यामुळेच हा कॅमेरा बसवला
हा नाही नाही नाही
नाही, पण काय नाही, काय एवढं नाही.
आहे.
काही नाही, तुम्ही घाबरत नाही, शेळ्या मेंढ्या सारखा बघा त्याला.
हा
पण बिबट्या कधी बी हल्ला करतोय. आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत.
बरोबर
बरोबर, पुण्यात जास्त त्रास आहे त्याचा.
आणि हा बिबट्या जर आपल्या बागेत येतो तर रात्रीचे लोक ट्रॅक्टरनी राखण करतायत,
बरोबर बरोबर.
राखण करतात.
ट्रॅक्टरनी राखण करतायत. खाली डुकरं आहेत, बिबट्या आहे, परत चोर आहेत, मनुष्यरूपी चोर तयार झालेले आहेत, बागाच्या बागा खाली झालेल्या.
हो हो आणि हो हो असे असे भाव असल्यावर चोर लगेच तयार.
त्यामुळं हे सगळं संकट आहे, आसमानी संकट आहे, परत निसर्गाचं संकट आहे.
हो,
आणि त्या निसर्गाच्या संकटात ह्याला कधी टिपका येईल, काय येईल, डोळ्यात डोळ्यात तेल घालून तुम्ही राखण करताय.
ते काही काही ओळखता येत नाही. हो
माझं एक नम्र निवेदन आपल्याला हे सर्व शेतकरी बांधवाला आपल्या माध्यमातून आहे की या वर्षी जागेवरचा बी शेत व्यापारी चांगले रेट देतोय, फक्त योग्य रेट की अयोग्य एकदा मोकळं मार्केटला या किंवा दोन लाईनी आपल्या काढा, त्याचा ॲव्हरेज तपासा आणि मग सौदे करा.
बरोबर. हो हो, तुम्हाला पाच कॅरेट दहा कॅरेट घेऊन
हा, तुम्ही सगळं ना का अनुभव शांत
सगळा आणूच नका, दोन लाईनी
हो दोन लाईनी
आणि अनुभव घ्याल, खरोखर काही अडचण नाही.
दोन लाईनी खाली करा, दोन
काय काय
दोन लाईनी पिकले
लाईनी आपल्या पिकल्याच नाही,
पिकल्याच नाही.
नाही किंवा व्यापारी द्यायचे नाही, आपण ठेवून राहायचे द्यायचे.
कमी आहे समजा आपल्या झाड संख्या कमी आहे समजा.
हा त्या त्याचा अनुभव घेऊ, विरळून काढू, हा त्याचा विरळून काढू आणि त्याच्यावर सौदे करू किंवा मार्केट मार्केटला मला काय ॲव्हरेज पडलं.
बरोबर.
ठीक आहे. अजून काय तुमच्या मार्केटिंग बद्दल मनात भीती काय अशी?
नाही, कसली काही भीती नाही,
काही भीती नाही, काही काही भीती नाही, काही भीती नाही.
म्हणजे सेम डे पेमेंट आपली जातात, पेमेंटची काय अडचण?
कारण पेमेंट आम्ही अं, हो. नाही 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 आपलं नाही, आपला हा विषय नाही किंवा हे बी व्यापाऱ्याचं बी आम्ही
व्यापाऱ्याचे बाहेरचे बाहेरचे व्यापारी
हा,
जागेवर पेमेंट सगळे शेतकरी आता घ्यायला लागले.
जागेवर
मी तेच सांगतो, कुणालाही द्या, मार्केटला चार दिवस लेट झालं काय झालं तर ते मार्केट आहे, पण जागेवरचे सौदे करताना ती काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे.
हे रोखाच आहे जाऊन जागेवर पेमेंट.
रोख पैसे पाहिजे, बरोबर. कारण वर्षभर कष्ट करतो आणि तो एकच दिवस येतो आणि घेऊन निघून जातो आणि पैसे कधी मिळतील? एकच दिवस येतो तो, हा वर्षभर राबतो, रात्र पहाट जनावर काय असेल ते सगळ्या प्रकारचे सर्प असो काय असो,
मग
नाही नाही पण आता तसं काही कोणी करत नाही.
तसं काही नाही करत नाही.
व्यापारी बी सगळी तयारी ठेवूनच माल घेतात.
शेतकऱ्यांना पण आता थोडा अनुभव आला ना वाईट अगोदर,
अनुभव आलेले आहेत.
अनुभव आलेले.
त्याच्यामुळे.
ठीक आहे, बऱ्यापैकी आज दिवसभराचा दौरा करतात, संध्याकाळ का होणार बागेत येण्याचा योग आला आणि तुमच्या सारख्यांनी एवढं रात्रीचं दिवस करून जे राख डायमंड सारखा त्याला रेट मिळावा, सोनं पिकवले सोन्यापेक्षाही त्याला उंची भेटावी, एवढं ज्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा मी माझ्या K D Choudhari फ्रुटेक्सच्या वतीने देतो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर. चला या घरी.